Shivendraraje Bhosale यांनी राष्ट्रवादीवर खोचक टीका केली. सध्या घड्याळाची वेळ काही चांगली नाहीये, भाजपसोबत येण्याशिवाय त्यांना पर्याय नाहीये, राज्यासह देशभर कमळाची चलती आहे असं शिवेंद्रराजे यांनी म्हटलेलं आहे. भाजपलाच मतदान करण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी मतदारांना केलंय. रहिमतपूरमध्ये प्रचारसभा आयोजित करण्यात आलेली होती आणि इथे भाजपच्या शिवेंद्रराजे भोसले यांनी मित्रपक्ष राष्ट्रवादीवर खोचक टीका केली आहे.
तेव्हा आपलं चिन्ह कमळ आहे, इतर ठिकाणी बघायचं नाही. आता घड्याळ बिड्याळाची वेळ काही चांगली नाही. आता सध्या राज्यात आणि देशात वेळ फक्त चांगली कमळाचीच आहे. बाकीच्यांना आपल्याशिवाय म्हणजे आपल्या बरोबर आल्याशिवाय त्यांचं काहीच होत नाही, हे सगळ्या राज्यानं बघितलेलं आहे. त्यामुळे आता इकडे तिकडं कुठं बघू नका. आणि शेवटी हातातलं घड्याळ वेगळं असतं आणि ते चिन्ह जे घड्याळ आहे ते वेगळं आहे, त्यामुळे त्याचा काय उपयोग नसतो. ते काही घड्याळ आपण गळ्यात अडकून फिरू शकत नाही.
Zee चोवीस तास.